दुसऱ्या बाजूला धैर्यशील मानेची सुद्धा तिथं पुन्हा निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. परवाच्या भाषणामध्ये ते म्हणले की बंटी पाटलांची कळ काढून चालणार नाही. तर नेमकं काय?
नाही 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 हा जिल्ह्यामध्ये जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून असेल, काँग्रेस बळकट करण्याचं काम माझं जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये काँग्रेसची ताकद वाढवणं, शेवटी माझा पक्ष आहे, त्या पक्षाला बळ देणं, पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवणं ही माझी भूमिका असणार आहे. कदाचित त्या अनुषंगानं ते बोलले असतील.
जिल्हा काँग्रेस कमिटी फ्रीमध्ये दाखवणार आहे चित्रपट. राज्य सरकारनं देखील असे पावले उचलावे असं वाटतंय का?
नाही, टॅक्स फ्री करण्याचं धोरण राज्य शासनानं स्वीकारलेलं आहे, त्याचं स्वागतच आहे. परंतु शेवटी लोकांच्यापर्यंत हा सिनेमा पोचला पाहिजे, यासाठी आम्ही कोल्हापूरकर म्हणून ही मोहीम उघडतोय. प्रयत्न मी सातत्यानं वारंवार सांगतोय. जिल्हा पातळीचा विचार केला तर आम्ही आमच्या वरिष्ठांनाही सांगितलेलं आहे की राजू शेट्टींना आमच्याबरोबर घ्यावं ही आमची अपेक्षा असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं आता एवढ्या लवकर थोड्या चर्चा बैठका या होत राहतील आणि काही दिवसात आपल्याला चित्र स्पष्ट दिसेल.
राज्य सरकार राजू शेट्टी
आहे अशा पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे खरं तर, आणि चंद्रकांत दादा म्हणते त्यांचं स्वागत आहे.
नाही, मला वाटते नाही ते हा
साहेब साहेब प्रश्न थोडंसं दुरुस्त करतोय की सुशीलकुमार शिंदेना ऑफर असल्याचं ते बोलतात. आज राजू शेट्टींनी सुद्धा असा बाईट दिलं की मला सुद्धा दुसऱ्या करवी भाजपला ऑफर दिलेली आहे, तर याकडे तुम्ही कसं?
नाही, मी परवा देखील अनेक माध्यमांना सांगितलं की भाजपचा कॉन्फिडन्स गेलेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य त्यांची सुरू आहेत. आज तुम्ही ॲब्सोल्यूट मेजॉरिटी तरी देखील कुठलाही परवा मिलिंद देवरांच्या बाबतीत हा प्रयोग त्या ठिकाणी झाला. मग पक्ष फोडण्याची वेळ तुम्हाला काय येते हा प्रश्न आहे. जर जनमानसात तुमची इमेज चांगली असेल तर त्या इमेजवर किंवा नऊ वर्ष केलेल्या कार्यावर तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. इतरांना फोडून घेण्यामागचं कारण काय हे समजत नाही. आणि शिंदे साहेबांनी त्याचा खुलासा केलेला आहे. पन्नास वर्ष ते कुटुंबीय काँग्रेस बरोबर आहे, त्यांना देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो, याचा आम्ही निषेध करतो. परंतु काँग्रेस एकसंघ आहे आणि ती पुढे देखील एकसंघ राहील.
बोललेलं चारशे पार अं, जे त्यांचं वाक्य आहे ते कुठेतरी आता त्यांना दिसतंय, म्हणूनच हे सगळं करतात असं.
नाही, मला वाटते चारशे पार होणार का दोनशे पारच्या पुढेही जाणार नाहीत हे आता येणारी देशातली जनता ठरवेल. भाजप म्हणलं चारशे येणार म्हणजे काय येणार काय, लोकांनी मतदान करायला पाहिजे. ही ही दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशातली जनता विरुद्ध भाजप अशी लढाई असणार.
राजू शेट्टी सोबतची चर्चा.
शंभर टक्के काश्मीर फाईलचा विषय आपण निघाला मागच्या वेळी कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीमध्ये तो प्रचंड प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न झाला, परंतु कोल्हापूरची ही भूमी शाहू महाराजांची भूमी आहे, समतेची भूमी आहे आणि इथं ध्रुवीकरण चालत नाही हे अनेकदा कोल्हापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मला वाटतं हाच आमचा पाया आहे, तो पाया जपण्याचं काम आम्ही करणार आहोत.
राजकीय प्रश्न अ, सुशील
कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही सगळेजण आज सत्यशोधक सिनेमा बघायला आलेलो आहोत.
महात्मा ज्योतिबा फुलेंच्यावर आधारित हा अत्यंत वास्तवतेला धरून त्यांनी केलेल्या कार्याची माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न निलेशजी जलमनकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मला वाटतं आजच्या या देशातल्या गढूळ वातावरणामध्ये, Maharashtra तल्या गढूळ वातावरणामध्ये दिशादर्शक असा हा सिनेमा आहे, तो सगळ्यांनी पाहावा अशी आमची अपेक्षा आहे. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज काँग्रेसचे आम्ही आमदार पदाधिकारी हा सिनेमा बघणार आहोत आणि दोन दिवसामध्ये दोन शो हे लोकांसाठी आम्ही मोफतपणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दाखवणार आहोत. त्याचे पासेस जिल्हा काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये मिळणार आहेत आणि पूर्णपणे लोकांच्यापर्यंत हा विचार पोचावा आणि खऱ्या अर्थानं या Maharashtra ला घडवण्यामध्ये ज्या कर्तृत्वान लोकांचा इतिहास आहे तो इतिहास लोक आमच्या तरुण पिढी पुढे जावा हा उद्देश आमचा आहे.
खरं तर एका बाजूला द